श्री संत गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत होते. त्यांच्या चमत्कारांनी व शिकवणीने अनेक भक्तांचं जीवन उजळलं. विशेषतः श्री गजानन विजय या ग्रंथातून त्यांचं चरित्र आणि लीला सांगितल्या जातात. श्री संत गजानन महाराज यांचं जीवन वर्णन करणारा ग्रंथ म्हणजेच श्री गजानन विजय ग्रंथ होय. या ग्रंथात महाराजांच्या आयुष्यातील अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक घटना वाचायला मिळतात, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेगाव रहाटगाव कठोरा मार्ग परिसर समीपस्थ मनीषा कॉलनी स्थित श्री हनुमान मंदिर परिसरात आयोजित श्री संत गजानन महाराज यांचे श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण सोहळ्यात त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी ब्रह्मांड नायक संत श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन, वंदन, माल्यार्पण करीत श्रींचे कृपाआशीर्वाद घेतले. तसेच यावेळी सर्व भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांनी श्रींच्या चरणी प्रार्थना केली. व्यासपीठ ग्रंथवाचक हरिभक्त परायण सौ हेमाताई कराडे यांच्या सुमधुर वाणीतून आपले विचार आणि कृती यांच्यातील संगती हेच खरे संतुलन आहे या शब्दात उपस्थित भाविक भक्तांनी श्री गजानन विजय ग्रंथ सामूहिक पारायण श्रवणाचा लाभ घेतलाय. या प्रसंगी आयोजकांच्या वतीने उभारण्यात आलेल्या भव्य मंडपात जवळपास चारशे महिला भगिनींनी पारंपरिक वेशभूषा धारण करीत श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण सोहळ्यात सहभाग नोंदविला होता. सामूहिक पारायण सोहळ्यात सहभागी भाविक भक्तांसाठी आयोजकांच्या वतीने आसन व्यवस्था, पेयजल सेवा उपलब्ध करण्यात आली होती. यावेळी भाविक भक्तांच्या वतीने श्री गजानन महाराज की जयचा एक सुरात भव्य जयघोष करण्यात आला होता. या प्रसंगी मनीषा कॉलनी येथील व आजूबाजूच्या परिसरातील महिला भगिनींच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा स्नेहपूर्ण सत्कार करण्यात आलाय. भक्ती, ज्ञान आणि आनंदाचा अनमोल खजिना संबोधल्या जाणाऱ्या श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण आध्यात्मिक सोहळ्याच्या समारोपीय क्षणानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ विद्या बद्रे, पुष्पा खडके, माया पवार, रजनी शहापुरे, उज्ज्वला घोंगडे, संपदा पासेबंद यांच्यासह स्थानिक महिला भगिनींनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण सोहळ्याचे दरम्यान प्रास्ताविक सौ संपदा सागर पासेबंद यांनी केले असून आभार प्रदर्शन विद्या बद्रे यांनी केले आहे. Bureau report, R C N news.